मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस बालमा सुद्धा या अंगापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. बघा कशी पॅकिंग होऊन येतात मित्रांनो, पाहू शकता. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आप्पा ड्रायव्हर.
नमस्ते.
आप्पा, काय किती लांब आलाय आज? किती किलोमीटर आहे?
आज कंप्लीट 100 आहे की आम्हाला.
कंप्लीट 100. म्हणजे कुठली गाडीची वाट बघायची नाही काय?
नाही नाही नाही, का आमचा बैल आमचा असून आम्हाला सांगितलं नाही, गपचूप आलेत मोर, काय करायचं?
कान टोपडं बांधून सगळे पॅक होऊन.
हो, गार लागतं इकडे, पाऊस आहे म्हणल्यावर काय करायचं?
आज किती गाड्यांवर बसणार आहे तुम्ही?
<coughs> एकच आहे.
एकच गाडी. कोणाची गाडी?
गाडी आहे आता, मला काय सांगायची गरज नाही.
शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
रुपेश नुकले.
गाव आपलं?
रेठरे उतरू.
आपणची बैल आहेत काय?
होय.
ह्याचं नाव काय?
राजा.
आणि त्याचं?
त्रिशूल.
त्रिशूळ. कसं काय नियोजन आहे आजचं?
आपण
आपणनीच केले. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बावधनकरांचा लक्ष सुद्धा या अंगापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज लक्षाला आणलाय.
हो.
कसं काय नियोजन आहे आजचं लक्षाचं?
आज अक्षय बर्गे यांचा लक्ष 40-40.
म्हणजे एकाच नावाचे नाव परी.
हो, एकाच नावाचे आणि आमची घरचीच गाडी आहे ती. आमचे चांगले जुने संबंध आहेत. आज म्हणले गावाच्या शेजारचं मैदान आहे, त्यामुळे आज आलो त्यांच्यासाठी बैल घेऊन.
त्यांच्यासाठी म्हणजे तिकडचं चौधरवाडीचं मैदान असून पण आज
पण एवढं लांब आलो आज.
मैत्री खातर.
हो, मैत्री खातीर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
विशाल बाबर.
गाव आपलं?
किकली.
वाई किकली.
हा, वाई किकली.
आज कोणाला घेऊन आला?
बलमाला.
मित्रांनो, किकलीकरांचा बालमा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे?
आजचं इथं दिलाय बैल, इथंच बोरगावातला बैल आहे.
त्यांच्या भागातलं मैदान आहे त्यामुळे त्यांच्याच नियोजन.
हा. हा, त्यांनी केलं नियोजन.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अमोल जाधव, चिंचनेर.
चिंचनेर भागातलंच मैदान आहे आजचं.
आजचं भागातलेच मैदान आहे.
आज कोणाला घेऊन आलाय?
शंभू आणि साबण.
हा कोण आहे?
शंभू.
आणि तो?
साबण.
साबण. कसं काय नियोजन आहे? का घरचीच गाडी ही?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. आत्ता का हो एवढ्या लवकर झोपली काय?
तू आज फेरा टाकायचे.
खेरा एक टाकायचं आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या वाणीसाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
संजय बागुल.
गाव आपलं?
नालेगाव, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर.
आज कोणाला घेऊन आलाय?
ते बाल्याबाई.
बाल्याबाई.
हा.
एवढ्या लांब कसं काय?
आलो इकडं आता, मित्र होते आमचे, याच्या पहिले बी आलेलो आहे आम्ही. म्हणजे हर मैदानाला येतो आम्ही इकडं.
या इकडं भागात असले की येत आहे तुम्ही.
हा.
आज कसं काय नियोजन लावलं आजचं?
आज लावलं हा एक बैल मुंबईचा.
मुंबईचा बैल आहे का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मनोज करंडे.
गाव आपलं?
चिखली.
कुठं आलं?
मसूर चिखली.
मसूर चिखली होय. आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
नकरे आणि शिवा.
हा नकऱ्या आणि हा शिवा.
कसं काय नियोजन लावले आजचं?
काही शेटनं लावलं नियोजन.
का घरचीच गाडी?
नाही, घरची नाही.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अक्षय आढाव.
गाव आपलं?
जावली.
जावळी. कुणाला घेऊन आलाय आज?
राजा.
राजा. कुणाबरोबर नियोजन केलं आज?
ना शेटने गेले.
शेटने केलेले. जावळीत कुठं हो प्रॉपर?
जावली, जावली, फलटण तालुक्यात.
फलटण तालुक्यातली जावळी का?
कुणाल शेठ चव्हाणांच्या गोट्यावर बैल आहे.
कुणाच्या कोट्यावर आहे?
कुणाल शेठ चव्हाण.
आज जी जोडी पाहणार ती पहिल्यांदाच पळते का?
हा, पहिल्यांदा पाहिजे.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सागर बोराटे.
गाव आपलं?
बिदाल.
बिदाल. आज कोणाला घेऊन आलाय?
रायफल.
मित्रांनो, बिदालकरांचा रायफल सुद्धा या अंगापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं असणार आहे नियोजन आज?
नियोजन आहे चांगलंच. पहिली पण गाडी पळालेली आहे.
पहिली गाडी पळाली आहे आधी.
म्हणजे दुसऱ्या बैलाबरोबर त्यांची पळाली होती, आपल्या दुसऱ्या बैलाबरोबर पोहतो चांगला बैल.
नियोजन कुणी केले आजचं?
नियोजन मित्र आहे, त्याने केले.
मित्राचं नाव काय आहे?
बाळा लोहार.
त्यांनी केले का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला जेवणासाठी. मित्रांनो, हिंद केसरी स्वराज सुद्धा या अंगापूरच्या मैदानात दाखल होतोय. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
नाव सांगा तुमचं.
सूर्यकांत बापू बावडे.
गाव आपलं?
विंग.
आज कोणाला घेऊन आलाय?
शंकरला.
मित्रांनो, विंगकरांचा शंकर सुद्धा आज या अंगापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आजचं?
नियोजन शेटलाच माहिती.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
पांडुरंग माने बोसे.
आज कोणाला घेऊन आलाय?
नखरेला घेऊन आलो.
मित्रांनो, भोसेकरांचा नखरे सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. पाच गणी भोसे का?
नाही नाही, हे आपलं कोरेगाव बोसे.
कोरेगाव भोसे. कसं काय नियोजन आहे आजचं नखऱ्याचं?
नियोजन आहे मुंबईचा भारत आहे.
भारत आणि नखरे पळणार.
खोपोलीचा हो.
पहिल्यांदाच जोडी पळते?
नाही, कोळक जायला पाहिलो आम्ही एक बार.
हा.
म्हणजे 5-7 महिने होऊन गेलं.
एवढ्या गॅपनं पळते?
हा, त्यानंतर ना आता आता ती मुंबईलाच बैल असतील ना.
हा.
त्यानंतर मग आत्ता आलाय बैल इकडे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या वेळेसाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
राहुल पवार.
गाव आपलं?
अनवडी.
आज भवानीला आणलाय.
हो बा.
कसं काय नियोजन आहे आजचं?
भावानीचं नियोजन शेटने केलं.
शेटने केलेलं. अतुल ड्रायव्हर आलेत का?
आले चालेल.
तेच बसणार आहेत?
हो, तेच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या वेळेसाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
दीपक.
गाव आपलं?
पुनावळे.
मुळशी.
हा.
आज कोणाला घेऊन आलाय?
सुंदर.
कसं काय नियोजन असणार आहे आजचं?
घरची गाडी आहे.
कोणावर पळणार आहे?
घरचीच गाडी आहे.
सुंदर आणि कोण आहे?
सुंदर आणि राणा.
राणा. शुभेच्छा तुम्हाला आज.
Thank you.